नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर काल 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकला तर सर्व माझ्या तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींनी मला कमेंट केली की विस्तारून दाखवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त 3 साहित्यात तुम्ही उपवासाचा हा डोसा, आता आम्ही धिरडच म्हणतो पण आता नवीन नवीन शब्द आले सर्व पदार्थांना, तर कसा बनवता तुम्ही सांगा हं. चला तर मग जास्त वेळ न घालवता सांगते. मी थोडी भगर घेतली 2 वाट्या, ती थोडा वेळ स्वच्छ धुवून भिजत घातली आणि लगेच वाटायला घेतली. तर हिरव्या मिरच्या आणि ती भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी वाटण्यासाठी घेऊ. तर इथे मी शेंगदाणे टाकले, भाजलेले शेंगदाणे आहे. तुम्हाला सालं काढायचे असेल तर काढू शकता, मी कधीच शेंगदाण्याचे सालं काढत नाही. आणि वाटून घेणार आहे पाणी टाकून बरं का मस्तपैकी. हे अशा पद्धतीने थोडंसं मीठ टाकून घ्या त्यामध्ये चवेपुरतं. आणि बस आता तुम्हाला उपवासाला जिरे चालता, कोथिंबीर चालता, आमच्याकडेही टाकता, पण मला 2-3 पदार्थातच बनवायचं होतं म्हणून मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवलं. तर हे बघा थोडंसं दाटसर आहे तर मी थोडं पाणी टाकलं, पण तुम्ही घाई करू नका पाणी टाकायची, तुम्ही अगोदर बनवून बघा, तुम्हाला वाटलं तर पाणी टाका. तर एकीकडे मी हिरव्या मिरच्याही परतवत टाकल्या, त्या तर हव्याच आम्हाला धिरड्याबरोबर, टेस्ट मे बेस्ट. तर चला मिरच्याही आता परतवायच्या झाल्या. तव्यावर नॉनस्टिक तवा घेतला, त्यावर थोडं तूप पसरून घेतलं आणि अशा पद्धतीने बॅटर पसरून घ्या. तर तुम्ही जास्तही टाकू नका, थोडंच टाकायचा प्रयत्न करा आणि थोडंच बनवा, छोटाच म्हणजे. तर तुम्ही म्हणाल का अरे किती जाळी किंवा किती त्याला जागजागी होल आले, तर ते पाहिजेच, कारण आपल्याला त्यावर तूप सोडायचं आहे आणि जाळी छान पडते अशा धिरड्यांना. अगदी साध्या सोप्या पद्धतीने 2-3 साहित्यातच मी इथे तुम्हाला धिरडे किंवा डोस्याची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी जास्त वेळ न भिजत घालता लगेच पटपट केलं तरी चालेल. हे बघा मस्त पूर्ण बाजूने तूप सोडून उलट पुलट करून छान असं धिरडं झालेलं आहे. आता दुसरंही मी टाकून घेत आहे. तर एक लक्षात ठेवा, तवा अगोदर तापून घ्यायचा आणि कमी गॅसवर किंवा तवा खाली उतरून तुम्ही डोसा बॅटर सोडा, म्हणजे जेणेकरून पटकन छान असं पसरवता येतं. तुम्ही अगोदर छोटे छोटे बनवा, नंतर तुम्ही मोठं आपोआप बनवायला शिकाल. आणि कधीही घाई करायची नाही धिरडे बनवताना, शांत रीतीने बनवायचे जेणेकरून तुटत नाही अजिबात. आणि असं मस्त थोडंसं कमी गॅसवर कुरकुरीत होऊ द्या, तेव्हा नक्की बनवा. खूपच सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. बघा कलरही किती छान आलेला आहे. फक्त भगर, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मीठ, बस इतक्या पदार्थात, आणि चवेलाही अतिउत्तम लागतं बरं का हे धिरडं. तर आता श्रावण महिना तर जेमतेम संपलाच आहे. आता नवरात्रामध्येही तुम्ही अशी रेसिपी बनवता, इतर उपवासाला बी तुम्ही खाऊ शकता. मस्त लिंबाचं लोणचं घ्या, हिरव्या मिरच्या घ्या आणि सोबतीला गोड म्हणून थोडे राजगिऱ्याच्या वड्या, लाडू, गूळ अथवा तुम्हाला जे लागत असेल ते दह्याबरोबरही तुम्ही हे धिरडं आवडीने खाऊ शकता.
मैत्रिणींनो, रोज 12 वाजता अशाच छान छान रेसिपी असतात, त्या बघता का? त्या बघत जा. अगदी 1, 2, 3 मिनिटाचा व्हिडिओ असतो, जास्त पसारा न लांबवता आणि सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात होणाऱ्या असतात. चला तर मग पटापट सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा, असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. तुम्हाला मलाही मोह आवरत नाही खायचा, केव्हा खाईल असं झालेलं आहे. आणि चला पटकन बनवायला सुरुवात करा. खरं तर आज मी खूप दमलेले आहे, रामवारीवरून पायी पायी आले, तरीही मी ही रेसिपी बनवली.